फौजदारी कायद्यातील नव्या तरतुदींबाबत police विभागातर्फे पत्रकारांसाठी कार्यशाळा. dhule शहरातील लुंबिनीवन बुद्धविहार येथे पार पडला वधूवर परिचय मेळावा. महापालिका वसुली अधीक्षक शिरीष जाधव यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल पत्रकारांनी केला सत्कार. श्री भगवान परशुराम युवा मंच पुरोहित संघ महिला आघाडीतर्फे सामूहिक मुंज सोहळा. अनेक कायदे कठोर तर काही कायदे फारसे प्रभावी नसल्याने गुन्हेगारी जगतात कधी गैरफायदा घेतला गेला तर कधी निरपराधी लोकांना जाणूनबुजून त्रास देण्याच्या घटना घडल्याची उदाहरणे आहेत. या पार्श्वभूमीवर अलीकडे बदल झालेल्या कायद्यातील नव्या तरतुदी गुन्हेगारीवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील, असा निष्कर्ष पत्रकारांसाठी घेतलेल्या कार्यशाळेत काढण्यात आला. जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेतून police अधीक्षक कार्यालयाच्या मंथन सभागृहात police विभागातर्फे 9 मार्चला दुपारी कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी प्रशिक्षणार्थी police उपअधीक्षक सागर देशमुख हे उपस्थित होते. आजवर प्रचलित असलेल्या भारतीय दंडसंहिता सन 1860 ऐवजी आता नवीन भारतीय न्यायसंहिता सन 2023 BNS हा कायदा लागू झालाय. 1 जुलै 2024 पासून या नव्या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. यावेळी जुन्या आणि बदल झालेल्या नव्या कायद्याची माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली. सहाय्यक police निरीक्षक रुपेश काळे यांनी या कायद्याची माहिती दिली. साऱ्यांच्याच अनुभवातून पूर्वीचे भारतीय दंडसंहिता या कायद्यातील अंतर्भूत कलमेही मुखोद्गत तोंडपाठ झालेले आहेत. यामुळे जवळपास सर्वजण दैनंदिन कामात या कलमांचा नियमित वापर करतात. यामुळे साहजिकच काही घडले की जुनी आणि आपली तोंडपाठ असलेली सर्व कलमे स्मरणात येतात. ही वस्तुस्थिती लक्षात घेता आणि येणाऱ्या कायद्यातील कलमांचा क्रम आणि त्यातील कायदेशीर तरतुदी हे स्मरणात आणि अंगवळणी पडण्यासाठी वारंवार वाचन करणं आवश्यक झालंय. नवीन कायदा हा अधिकाधिक जुन्या आणि प्रचलित कायद्याच्याच धर्तीवर असल्याने बहुतेकांना जुन्याच कायद्यातील कलमे सहज माहिती असल्याने याच कलमांचा आधार घेऊन नवीन कायद्याचा अभ्यास कसा करता येईल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नवीन कायदा सहज आणि सोप्या पद्धतीने समजून घेता यावा यासाठी जुन्या कायद्याचा क्रमवार कलम व त्या धर्तीवर नवीन कायद्यात करण्यात आलेली सुधारणा यांचे संकलन करून सारणी पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न होत आहे. कायद्याच्या शासनमान्य पुस्तकातील कलमनिहाय दिलेल्या माहितीचा आधार घेऊन यंत्रणेने कृती करणं अपेक्षित आहे, अशी माहिती सहाय्यक police निरीक्षक रुपेश काळे यांनी दिली. कार्यशाळेत उपस्थित असलेल्या अनेक पत्रकारांनी यावेळी नव्या BNS कायद्याची व्याप्ती, स्वरूप आणि परिणाम याबद्दल शंका उपस्थित केल्या. यावेळी शंकांचं निरसन police अधीक्षक श्रीकांत धिवरे, रुपेश काळे यांनी केलं.
बदल आहे त्याच्यात एक 35(1)(c) मध्ये दिलेला आहे की तुम्हाला 7 वर्षाच्या वरील ज्या गुन्ह्यामध्ये शिक्षा आहे त्यामध्ये तुम्ही त्याला अटक करू शकता, परंतु कारण देणं बंधनकारक नाही. अटकेची कारणं तुम्ही दिलीच पाहिजे असं बंधनकारक नाही. Offence punishable with more than 7 years decides whether to arrest or not, but law does not mandate recording of reason. अटक करावी की नाही करावी हा सर्वस्वी तपासी अधिकाऱ्याचा अधिकार आहे. गुन्ह्याची जी पार्श्वभूमी आहे, जे फॅक्ट आहे, त्याप्रमाणे आपल्याला जर वाटलं की त्याला अटक करणं गरजेचं आहे तर आपण करू शकतो. कारण देणं बंधनकारक नाही. हा एक नवीन पुढचा सेक्शन आहे, खूप महत्वाचा आहे. सेक्शन 35 सबसेक्शन 7. याच्यामध्ये ज्या गुन्ह्यामध्ये 3 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी शिक्षा आहे, ज्या गुन्ह्यामध्ये 3 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी, पूर्वी दोनच प्रकार होते, 7 वर्ष त्यावरील आणि 7 वर्ष त्याखालील. आता याच्यात एक वेगळा हेड त्यांनी ऍड केलेला आहे, 3 वर्ष आणि त्याखालील शिक्षेच्या गुन्ह्यामध्ये, ज्यामध्ये जो आरोपी आहे हा इन्फर्म किंवा पर्सन ऑफ अनसाउंड माइंड किंवा 60 वर्षाच्या वरील आहे. जो आरोपी आहे हा इन्फर्म म्हणजे त्याला आपण मनोविकल म्हणतो किंवा पर्सन ऑफ अनसाउंड माइंड किंवा 60 वर्षाच्या वरील आहे. यामध्ये संबंधित डिव्हिजनचे जे डीवायएसपी आहे यांच्या पूर्व परवानगीने आपण त्याला अटक करू शकतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन महिला फाउंडेशन dhule यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील साक्री रोड परिसरातील लुंबिनीवन बुद्धविहार सिंचन भवनच्या पाठीमागे हा मेळावा पार पडला. यावेळी वधूवर परिचय मेळाव्याला dhule, नंदुरबार, जळगाव, नाशिकसह इतर जिल्ह्यातील वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपवर वधूवरांनी आपला परिचय देऊन भावी जोडीदाराविषयीच्या अपेक्षा व्यक्त केल्या. वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून अनेक विवाह या ठिकाणी जोडले जातात. आज वधूवर मेळावे काळाची गरज बनले आहेत, त्यामुळे असे मेळावे घेणे गरजेचं असल्याचं मेळाव्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास झालटे तसेच डॉक्टर रामकृष्ण सैंदाणे यांनी सांगितलं. यावेळी मोठ्या संख्येने वधूवरांसह पालकांनी उपस्थिती लावली होती. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी लुंबिनीवन बहुउद्देशीय संस्था, गुंजन महिला फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले.
प्राध्यापक ईश्वरचंद्र खैरनार, कार्याध्यक्ष, लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था. आज लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने बुद्धिस्ट वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिचय मेळाव्यास ऑनलाईन नोंदणी 43 उमेदवारांनी दिलेली आहे आणि आता प्रत्यक्षात या ठिकाणी 123 वधू आणि 178 वर यांची नोंदणी करण्यात आलेली आहे आणि हे सर्व आता परिचय करून देणार आहे. यामधून जे काही विवाह जमतील त्या विवाहामुळे आम्ही 23 मार्चला सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. यापैकी आत्तापर्यंत आमच्याकडे 4 एंट्री आलेल्या आहेत, 4 वधूवरांच्या एंट्री आलेल्या आहेत आणि 23 तारखेला आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे की किमान 15 जोडप्यांचं सामूहिक विवाह या लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था व गुंजन महिला फाउंडेशनच्या वतीने करण्यात येईल अशी ग्वाही देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule महानगरपालिकेचे वसुली विभागातील अधीक्षक शिरीष जाधव यांनी मालमत्ता आणि पानपट्टी कर वसुलीविषयी उत्कृष्ट कार्य केलं आहे. शासनाने ठरवून दिलेला 100 दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत जाधव यांच्या नेतृत्वाखाली वसुली पथकाने मोठ्या प्रमाणावर कर वसुली करून मनापासून मोठं योगदान दिलंय. त्यांच्या या भरीव कामगिरीबद्दल dhule जिल्हा मराठी पत्रकार बांधवांनी रोख भेट देऊन सत्कार केला. याप्रसंगी पत्रकार संघाचे mumbai प्रांतिक प्रतिनिधी तथा स्वाभिमान न्यूज चॅनलचे संचालक संपादक प्रकाश शिरसाट, पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल, कार्यकारिणी सदस्य व दैनिक एवम न्यूजचे उपसंपादक दीपक शिंदे, दैनिक आधुनिक केसरीचे जिल्हा प्रतिनिधी आकाश सोनवणे, वीरेंद्र मोरे, कल्पेश पाठक यांनी जाधव यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याची प्रशंसा करीत शुभेच्छा दिल्या.
कर विभाग शासनाने 100 दिवसाच्या कृती आराखड्याबाबत हे करायला लावलेले होते कामे. त्या अनुषंगाने dhule महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत ज्या मोठ्या मालमत्ता करधारक आहेत, मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, अशांकडे कारवाया करून, सील करून, कनेक्शन कट करून शहरातील 23 कोटी रुपयाचं वसूल करण्यात आलेलं आहे. तसंच हद्दवाढ 11 गाव येथे देखील कारवाया करून 5 कोटी 80 लाख रुपये वसूल करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने मार्च एंडिंगपर्यंत आमचे दिलेले उद्दिष्ट पूर्ण होण्याकडे वाटचाल करीत असून तरी नागरिकांनी सहकार्य करावे मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरून, ही विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
आपण आपले नेतृत्व इतर समाज स्वीकारतो, त्यासाठी ब्राह्मण समाजाने पुढाकार घेतला पाहिजे. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं नेतृत्व प्रत्येक महिन्यात आगामी 3 महिन्यात नियुक्त केले जातील, असं प्रतिपादन भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांनी केलं. श्री भगवान परशुराम युवा मंच, पुरोहित संघ आणि महिला आघाडीतर्फे सैनिक लॉन्स येथे ब्राह्मण समाजाचा सामूहिक उपनयन संस्कार मौन सोहळा आयोजित केला होता. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून आशिष दामले बोलत होते. मंचावर मराठवाडाचे सामाजिक कार्यकर्ते दीपक रणवरे, अर्चना शिरोडकर, भाऊ महाराज रुद्र, कस्तुरी गुरुजी, युवा मंचचे अध्यक्ष भूषण जोशी, विजय पाच्छापूरकर, राजू निफाडकर उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना आशिष दामले यांनी सांगितलं की दीपक रणवरे यांच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या संघर्षातून महामंडळाची स्थापना झाली आहे. आज निधी कमी असला तरी आगामी अर्थसंकल्पात निधी मिळवण्याचा प्रयत्न आहे. मंडळाच्या योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आगामी 3 महिन्यात प्रत्येक जिल्ह्यात महामंडळाचा समन्वयक नियुक्त केला जाईल. तसेच नाशिक, पुणे, mumbai, छत्रपती संभाजीनगर या मोठ्या शहरात शिक्षण, नोकरीसाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी वसतिगृहाची गरज आहे. त्या दृष्टीनेही प्रयत्न केले जातील. याप्रसंगी श्री कस्तुरी गुरुजी यांनी उपनयन संस्कार का गरजेचा आहे याची माहिती दिली. नंदू टोंबरे यांनीही मनोगतातून युवा मंचाचं कौतुक केलं, तर दीपक रणवरे यांनी समाज संघटनेचं महत्त्व आणि एकीमुळेच महामंडळाची स्थापना झाली असल्याचं स्पष्ट केलं. यापुढेही आपले प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्रित लढा दिला पाहिजे असं सांगितलं. प्रास्ताविक भूषण जोशी, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट प्रसाद देशमुख यांनी केलं. कार्यक्रमाला मनोज मोरे, संजय वाल्हे, भिकन वराडे, रणजित भोसले यांच्यासह इतर सामाजिक राजकीय पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच बटोंची परिसरातून रथातून मिरवणूकही काढण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परशुराम युवा मंच, पुरोहित संघ, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यात मिहीर परेश अडावटकर, खुशाल दुर्गेश दीक्षित, विशाल दुर्गेश दीक्षित, शिवांश पंकज शुक्ल, जयदीप गणेश कुलकर्णी, जयंत गणेश कुलकर्णी, उमंगा ब्रिजमोहन उपाध्याय, पवन सौरभ भारद्वाज, दीप बाळासाहेब कुलकर्णी, गुंजित दत्तात्रय गुरुबा, प्रज्वल चेतन पुराणिक, वैभव किरण कुलकर्णी, वेदांत चेतन गजरे यांच्यावर उपनयन संस्कार पुरोहितांच्या मंत्रोच्चारात करण्यात आले. ब्राह्मण समाजातील मुलींचे आंतरजातीय विवाहाचं प्रमाण वाढलं आहे. आज इतर समाजातील मजुरी करणारा जावई म्हणून चालतो, परंतु पुरोहित जावई नको असतो. खरं तर पुरोहिताचं घर कधीच रिकामं राहत नाही. त्यामुळे मुलीपेक्षा पालकांना समुपदेशन करण्याची गरज आहे. त्यांनी मुलावर संस्कार रुजवलं पाहिजे, असं मत अर्चना शिरोडकर, सामाजिक कार्यकर्ता, सोलापूर यांनी व्यक्त केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.